नमस्कार, वृषाली मंचमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज या ठिकाणी एक आनंदाचा क्षण आहे का आज आपल्या समाजामध्ये म्हणजे कुणबी समाजामध्ये आपल्या बरेचसे आज तरुण तरुणी आज वेगवेगळ्या क्षेत्रात आपलं नाव कमवत आहेत आणि आपल्या समाजामध्ये डॉक्टर होणे हे फार दुर्मिळ बाब होती. का आज बऱ्यापैकी तरुण तरुणी या क्षेत्रामध्ये आपलं नावलौकिक कमवत आहेत. आज या ठिकाणी आमचा अक्षय अक्षय रघुनाथ दादांचा मुलगा अक्षय रघुनाथ सोनारे आज या ठिकाणी त्याचं होमिओपॅथी क्लिनिक चालू करत आहे आणि ही आनंदाची बाब आहे. आज सोनारे फॅमिली म्हणजे रघुनाथ दादांना जवळ तालुका सगळा ओळखतो. आमच्या अशोक दादा आहेत, आमच्या संगीताताई संस्थेचे सचिव आहेत, शिवाजी भाऊ इकडे आहेत. ही सगळी फॅमिली म्हणजे सामाजिक याच्यामध्ये अग्रेसर असलेली, सक्रिय असलेली आणि प्रामाणिक फॅमिली. अतिशय शून्यातून रघुनाथ दादांनी प्रचंड मेहनत केली आणि मेहनतीतून आज त्यांच्या मुली असतील, आज त्यांचा मुलगा आहे, चांगल्या घरात मुली गेल्यात आणि मुलगाही आज डॉक्टर झालाय, ही आनंदाची बाब आहे. आणि आज डॉक्टर होताना अक्षयला आम्ही अशा शुभेच्छा देतो की तुझी तर भरभराट होईलच, होणारच. कारण अक्षयचा स्वभाव पाहिला तर अतिशय कोऑपरेटिव्ह असा पोरगा आहे. आम्ही बरेच वर्ष त्याला त्याच्या सान्निध्यात आहोत आणि पाहतो, अतिशय स्वच्छ मनाचा आणि लोकांच्या मदतीला धावणारा. आम्ही कधी काही सांगितलं तरी आज्ञाधारकपणे तो वागणारा. त्याच्या डोक्यामध्ये डॉक्टर असल्याचा कोणताही म्हणजे युगो नाही, हे एक फार महत्वाचं कारण आहे. आणि आज समाज आज त्याचा व्यवसाय करता करता आज एक या ठिकाणी प्रामुख्याने आम्हाला नमूद करावं वाटतंय तर आज आपल्या समाजात बरेचसे डॉक्टर झालेले आहेत, आज ते चांगले सेटल झालेले आहेत, म्हणजे चांगले त्यांचे दवाखाने असतील, त्यांचं हॉस्पिटल असतील, चांगले चालतात. पण व्यवसाय पाहता पाहता त्यांनी समाजाकडे पण पाहायला पाहिजे. पण बरेच जण आहेत समाजाकडे दुर्लक्ष करतात. आणि इतर आज आम्ही एक वृषाली महिला सामाजिक संस्था चालवतो, तर संस्थेला जे इतर समाजातील डॉक्टरांचं सहकार्य लागतंय किंवा आपलं काही एखाद्या पेशंटचं काम असेल किंवा काय असेल तर त्यांचं जे सहकार्य लागतंय ते आपल्या समाजातील डॉक्टरांकडून मिळत नाही, ही दुर्दैवाची बाब आहे. आणि आज अक्षर हा आमचा पोरगा आहे आणि निश्चितच त्याच्या माध्यमातून व्यवसाय होईल आणि समाजसेवा होईल आणि त्यांनी व्यवसायाबरोबर समाजसेवाही समाजसेवेचाही दृष्टिकोन अंगीकारावा. आणि सर्वांना मी विनंती करतो की अतिशय गुणी मुलगा आहे आणि एकदा आपण त्याच्या डिस्पेन्सरीला जरूर भेट द्या आपल्या. आणि त्या त्याचं म्हणजे आज आता तो प्रॅक्टिस करतोय एका ठिकाणी आणि बऱ्याचशा आज थोड्या अवधीत त्यांनी नाव कमवलेलं आहे आणि चांगलं पेशंट लोक आहेत, त्यांनाही चांगलं सहकार्य लागतं, इथेही चांगलं सहकार्य लागत. आपण जरूर अक्षयच्या या हॉस्पिटलकडे म्हणजे आपण इकडे तिकडे जातो, पण एकदा आपण कधी काही आजारी पडावा अशी काही आपली इच्छा नसते, पण दुर्दैवाने आपल्याला कुठे ना कुठे आपल्याला शेवटी शरीर भोगेल आणि कधीतरी आपल्याला अशा प्रसंगाला सामोरे जावं लागतंय. म्हणून इतरही दवाखाने आहेत, तर आपला मुलगा आहे त्याला सपोर्ट करण्यासाठी आपण निश्चितच त्याच्या दवाखान्यात द्या, त्याला आशीर्वाद द्या, हीच या ठिकाणी प्रार्थना. धन्यवाद.
हां.
नमस्कार सर्वांना, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्त- मुहूर्तावर मी श्री स्वामी होमिओपॅथिक क्लिनिक याची अ, उद्घाटन किंवा शुभारंभ के, केला आहे. तरी सर्वांचा माझ्या पाठीमागे आशीर्वाद असावा. माझ्या क्लिनिकचा पत्ता आहे Kasturi complex, shop number ten, Gopalnagar, Shahapur.